उपोषणावर बसलेला आहोत. पहिला मुद्दा असा आहे आमचा की झोडपी जंगल येथे रहिवासी असलेल्या सर्व नागरिकांना आपल्या मालकी हक्काचे पट्टे मिळायला पाहिजे, कारण सावनेर आता वाढलेला आहे. पूर्ण सावनेरच्या आजूबाजूला त्यांनी आपले प्लॉट टाकलेले आहे, लेआउट टाकलेले आहे, त्याचे अजूनपर्यंत सातबारा बनलेला नाही. म्हणून आणि आपण गुंठेवारीसाठी नगर परिषद जातो तर गुंठेवारीसाठी ते नगर परिषदचे अधिकारी म्हणतात की तुम्ही ह्या कागद आणा, फेरफार पंजी आणा, आखीव पत्रिका आणा. हे सगळं कार्य भूमी अभिलेखच आहे. म्हणून माझी विनंती आहे की साव सावनेरच्या एस डी ओनी भूमी अभिलेख कार्याला आदेश द्यावा आणि वाढलेल्या सावनेरचा सर्वे करून त्यांची कागदपत्र जमा करावी, त्यांची कागदपत्र तयार करावी आणि हे जर कागदपत्र तयार झाली तर यांचा गुंठेवारीचा विषय निकाली निघेल असा आदेश शिवोनी भूमी अभिलेख कार्यालयाला द्यावा. नगर परिषद कार्यालयातील मुख्याधिकारी म्हणजे शिवो माजी, या शिवोनी आपल्या निवासस्थानावर दहा लाख रुपये खर्च केलेले आहे असा माहितीच्या अधिकाराकडून मला मिळालेल्या माहिती प्राप्त झालेली आहे आणि दुसऱ्या पत्रात म्हणते खर्च झालेला नाही. याचाच अर्थ असा की दहा लाख रुपयाचा भ्रष्टाचार या शिवोनी केलेला आहे. म्हणून शिवो आणि त्याचा संबंधित इंजिनियर या दोन्ही अधिकाऱ्यांना निलंबित करावं अशी मागणी आम आदमी पार्टी सावनेरकडून केलेली आहे.
म्हणून आपण पट्टे अलोकेशनचं कामासाठी आपण उपोषण केलं होतं. संजय भाऊ टेंबेकर यांनी त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन हे मार्गी आम्ही लावलं होतं. एकूण पासष्ट पट्टे वाटण्यासाठी अलोकेट झाले होते, परंतु त्याच्यातून फक्त पंचेचाळीस पट्टे वाटून वाट वाटण्यात आले आणि बाकीचे पट्टे कोणत्या तरी कारणा कारणाने थांबवण्यात आले. असेच पट्टे, असे भरपूर सारे पट्टे आपल्या सावनेरमध्ये होते. त्यावेळेस सांगण्यात आलं होतं की पूर्ण सावनेरसाठी आपण हे पट्टे वाटप करू, परंतु ते पट्टे अजूनही वाटप झालेले नाही. म्हणून हा प्रत्येक जनतेचा अधिकाराचा, एका छोट्या नोकरी करणारा किंवा बिझनेस करणाऱ्यापासून मोठ्या.